Ajit Pawar नाद करा पण अनगरकरांचा नाही, असा डायलॉग हाणत थेट अजित पवारांना आव्हान दिलंय एका माजी आमदाराच्या पोरानं. माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर याच्या रील्स तुफान व्हायरल होत आहेत. राज्यभर चर्चेचा मुद्दा बनलेली अनगर ग्रामपंचायत आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सलग त्र्याहत्तर वर्ष बिनविरोध होणारी निवडणूक यावर्षी मात्र बदल घडवणारी ठरली असती. पण विरोधात अर्ज दाखल करणाऱ्या ujwala thite यांचा अर्ज बाद झाला आणि ही निवडणूक यावर्षी बिनविरोधच झाली. इथं नेमकं घडलंय काय आणि डायरेक्ट अजित पवारांना नडणारे balraje patil नेमके कोण आहेत हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि आपण पाहताय vishaych bhari. एकोणीसशे बावन्न मध्ये सोलापूरच्या मोहोळमधल्या अनगर ग्रामपंचायतीची स्थापना झाली. मात्र गेल्या त्र्याहत्तर वर्षात इथं निवडणूकच झाली नाही. त्याचं झालं असं की मोहोळचे बाहुबली समजले जाणारे rajan patil यांनी तिथं निवडणूक होऊनच दिली नाही. सॉरी सॉरी दडपशाहीच्या मार्गाने होऊन दिली नाही की जनतेच्या मनात त्यांनी घर असं केलं की कोण त्यांच्या विरोधातच गेलं नाही. आता तुम्हीच व्हिडिओ बघितल्यानंतर ठरवा. एकोणीसशे नव्याण्णव साली rajan patil शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले आणि सलग दोन वेळा आमदार म्हणून निवडून देखील आले. त्यानंतर दोन हजार नऊ ला आरक्षण पडलं आणि राजन पाटलांना माघार घ्यावी लागली. मात्र त्यानंतर राजन पाटलांवर मोठी जबाबदारी देण्यात आली. मोहोळमध्ये जो कोणी उमेदवार पक्षाकडून रिंगणात उभा राहील त्याला पाठिंबा देत निवडून आणायचं आणि ही जबाबदारी पार पाडत असताना राजन पाटलांनी आपलं वर्चस्व तिथं निर्माण केलं. राजन मालक म्हणून गावात त्यांची ओळख झाली. गावामुळं ते नाही तर त्यांच्यामुळं गाव चर्चेत आलं. त्यानंतर गावच्या ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाली. मात्र बिनविरोध निवडणुकीची परंपरा जी आहे ती कायम राहिली. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एंट्री मारली उमेश पाटलांनी. राजन पाटलांनी पाठिंबा दिलेल्या उमेदवाराचा म्हणजेच यशवंत माने यांचा पराभव करत उमेश पाटलांनी राजू खरेंना निवडून आणलं. त्यानंतर राजन पाटलांनी भाजपात प्रवेश केला. एकेकाळी अजित पवारांचे निकटवर्तीय समजले जाणारे rajan patil राजकीय मतभेदामुळे अजित पवारांच्या विरोधात गेलेले चित्र पाहायला मिळालं. त्यांचा पाठिंबा असणारा उमेदवार पराभूत झाला, पक्ष सोडला, पण अनगरचा बाहुबली असल्याचं समाधान राजन पाटलांकडे होतं. त्र्याहत्तर वर्ष गाजवलेली ग्रामपंचायत, नगरपंचायत याही वर्षी आपलीच आहे असं त्यांना वाटत होतं. मात्र इथंच मोठा ट्विस्ट आला. बिनविरोध होणाऱ्या निवडणुकीला आता विरोधक मिळाला. उमेश पाटलांच्या पाठिंब्याखाली ujwala thite यांनी उमेदवारी अर्ज भरण्याचं ठरवलं. सुरुवातीला ujwala thite यांनी राजन पाटलांवर थेट दडपशाहीच्या राजकारणाचे आरोप केले. राजन पाटलांची सून प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून यावी म्हणून rajan patil मला अर्ज दाखल करून देणार नाहीत आणि त्यासाठी त्यांनी जागोजागी माणसं पेरली असल्याचं ujwala thite यांनी म्हटलं होतं. मात्र तरीही ujwala thite यांनी पोलीस प्रोटेक्शनसह नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सोबत आपल्या मुलाला घेऊन त्या अर्ज दाखल करूनही आल्या.
अर्ज दाखल करायला जात असताना देखील त्यांना ऊसाचे ट्रक आडवे आणत रोखण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांनी अखेर अर्ज दाखल केला. मात्र नंतर असं समजलं की अर्ज छाननीत उज्ज्वला यांचा अर्ज बाद करण्यात आलाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी याबद्दल अधिकृत माहिती देत सूचकाची सही नसल्यामुळे हा अर्ज बाद केला असल्याचं सांगितलं. माझ्या वकिलांनी तो अर्ज दोन तीन वेळा चेक करूनही त्यावर माझ्या मुलाच्या सह्या असूनही माझा अर्ज बाद कसा होतो, हा अर्ज बाद झालाय की केलाय, असे अनेक प्रश्न ujwala thite यांनी विचारलेत. हे सगळं चालू असतानाच बाळराजे पाटलांचा डायलॉगबाजीचा व्हिडिओ मात्र तुफान व्हायरल झाला. अजित पवार यांच्या समर्थकांकडून देखील त्यांच्या या वक्तव्याचा समाचार घेण्यात आला. हे प्रकरण अंगलट येण्याचं दिसताच बाळराजे पाटलांनी याबाबत माफी देखील मागितली. अजितदादांना चॅलेंज देण्या इतपत मी मोठा नाही, पण अजितदादांचे काही लोक आमच्या परिवाराला बदनाम करत होते, अनगरला बदनाम करत होते. उमेश पाटलांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, मात्र अजितदादांबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, असं balraje patil यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर बाळराजेंचे वडील rajan patil यांनी देखील याबाबत पत्रकार परिषदेत माफी मागितली आहे. भावनेच्या भरात बाळराजेंकडून नकळत ही अपशब्द वापरले गेलेत, ते अजिबात समर्थनार्थ नाहीत. अजितदादांनी पार्थ पवार आणि जय पवार यांच्याप्रमाणे आपला मुलगा समजून बाळराजेंना माफ करावं. बाळराजेंच्या वक्तव्याबाबत मी अंतकरणातून शरद पवार, अजितदादा आणि संपूर्ण कुटुंबाची माफी मागतो, असं म्हणत rajan patil यांनी दिलगिरी व्यक्त केली. दरम्यान ujwala thite यांचा अर्ज बाद झाल्यामुळं अनगर नगरपंचायतीचे सतरा पैकी सतरा उमेदवार बिनविरोध निवडून आले आणि राजन पाटलांच्या सून प्राजक्ता पाटील या नगराध्यक्ष झाल्या. मंडळी, आपल्या महाराष्ट्राला एका सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे. सत्ताधारी असो, विरोधक असो, पण ज्येष्ठ नेत्यांना एका अदबीनं बोलण्याचा, त्यांचा आदर करण्याचा वारसा आपल्याला मिळालाय. शरद पवारांपासून ते देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत तो वारसा जपलेला आपण बघितलाय. मात्र राजकीय क्षेत्रातील तरुणाकडून एखाद्या ज्येष्ठ नेत्याबद्दल आणि तेही थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना एकेरी भाषेत उल्लेख करत आव्हान करणं कितपत योग्य आहे? ajit pawar नाद करा पण अनगरकरांचा नाही, अशी डायलॉगबाजी करत बाळराजे पाटलांनी थेट अजित पवारांना आव्हान दिलं. हे कुठलं नैतिकतेचं राजकारण आहे हे त्यांनाच माहिती. असो, पण गेले अनेक वर्ष राजकारणात आपला ठसा उमटवणारे, आतापर्यंत सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलंय त्या अजित पवारांना आव्हान करणं ही काय सोपी गोष्ट नाही, हे देखील तितकंच खरं आहे. पण या सर्व प्रकरणाबद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.